देव म्हणतो. काही लोक खोटे पण इतक्या विश्वासाने सांगतात की आपल्याला समजतच नाही की ते खरं बोलत आहे की खोटं बोलत आहे. लोक तुमची कदर तेव्हा वेळ निघून गेलेली असते. विश्वास असण्यासाठी पूर्ण आयुष्य कमी पडतं आणि तोच विश्वास तोडण्यासाठी एक क्षण देखील पुरेसा असतो. प्रत्येक गोष्ट बदलून जाते, कोणाचं मन बदललं जातं तर कोणाचे दिवस बदलले जातात. वेगळे मात्र ते स्वतःच्या मर्जीने होतात. विसरायला शिका साहेब, हा तुमचा फायदा आहे, कारण त्यांना हवा आहे तेच करणार आहे, किंवा मग तो मनुष्य संपून जातो. ज्यांचा आचरण पवित्र असेल त्यांच्या चरणांना हात लावला पाहिजे. कोणाची तरी सवय होणं हे एका प्रेमापेक्षा देखील खतरनाक आहे. जी गोष्ट सहज प्राप्त होते त्या गोष्टीची कधीच कशाला किंमत नसते. बिनकामाचे नाते जितक्या लवकर बनतात तितक्या लवकर तुटतात देखील. गर्व आणि अहंकारामुळे मनुष्य स्वतः स्वतःचे नाते संपवत आहे. मनुष्य तेव्हाच हरतो जेव्हा तो एकटा असतो. काही लोक खूप कमकुवत असतात. जिथे खूप जास्त राग यायला पाहिजे तिथे ते रडत बस. कधी कधी बोलण्यासारखं तर खूप असतं, पण आता काही गोष्टी मनात साठवून ठेवाव्या लागतात. मी कधीच कुणाचा जास्त अनुभव घेतला नाही, कारण ज्यांना मी जास्त प्रेम दिलं तितकंच प्रेम त्यांनी मला दिला नाही. कधीतरी कोणाला तरी माझी ही कमी भासेल असे देवाने मला बनवलं नाही. तुम्ही कितीही काळजीपूर्वक नाती निभावण्याचा प्रयत्न करा, बदलणारा शेवटी बदलतो. विसरणारे सर्वजण वाचले आहे, म्हणून तर ते गेले जे इतरांच्या प्रेमात वेडे होते. हृदय तुटलेले व्यक्ती बहुतेकदा शेवटी स्वतः चुकून बसतात. कपड्यांना मॅचिंग करून फक्त शरीरास छान दिसतं. नात्यांना आणि परिस्थितीला सुंदर बनवा, आयुष्य सुंदर बनेल. अपेक्षा करून घेतलेला गैरसमज आपण केलेल्या चुकांपेक्षा देखील धोकादायक असतो. जर तुम्हाला जीवनात खुश राहायचे असेल तर तुमचे निर्णय तुमच्या परिस्थितीकडे बघून घ्या. दुनियेचा विचार करून जर तुम्ही निर्णय घेतला तर नक्की दुःखी राहणार. आयुष्यात तर आपलं असतं, पण दुसऱ्यांसाठी जगावं लागतं. मोठा धागा आणि मोठी जीभ फक्त समस्या निर्माण करू शकते, म्हणूनच धागा गुडाळला पाहिजे. तुम्ही कोण आहात हे महत्त्वाचं नाहीये, तर तुमच्यामध्ये काय आहे हे महत्त्वाचं आहे. पण निघून गेलेला दिवस तुमच्या डोक्यात आहे आणि उद्याचा येणारा दिवस तुमच्या हातात आहे. मग आता तुम्हीच ठरवा आपल्याला करायचं काय आहे. आता आपण एक सुंदर कथा ऐकणार आहोत. तुम्ही ती कथा शेवटपर्यंत ऐकण्यात यशस्वी झालात तर भाग्यवान ठराल. जीवनात घडवून आणलेला बदल हा पापात की पुण्यात गणला जातो. असणारा एक काळा सर्प. शेतात एका खूप मोठ्या झाडाच्या खाली असलेल्या बिळात एक काळा सर्प राहत होता.
ते झाड शेताच्या एका कोपऱ्यात होतं. त्या ठिकाणी कुणीही गेलं तर तो सर्प त्याला चावत असे. तो सर्प इतका विषारी होता की त्या व्यक्तीचा तात्काळ मृत्यू होत. त्या सर्पाच्या भीतीमुळे गावातल्या लोकांनी त्या बाजूला जाणं सोडून दिलं होतं. गावातील काही गुराखी मुलं जेव्हा आपल्या गायींना चारण्यासाठी जंगलात जात असत तेव्हा ते झाड रस्त्याला लागत असे. गुराखी मुलं नेहमी लक्ष देऊन पायवाटेवरनं चालत असत. चुकून कधी त्या झाडाजवळ जात नसत. पण एवढी काळजी घेऊनही कुणी ना कुणी त्या झाडाजवळ जात असे आणि त्या सर्पाचे शिकार होत असे. एके दिवशी संध्याकाळच्या वेळी एक साधू महात्मा गावामध्ये आले. ते त्याच रस्त्याने जात होते ज्या रस्त्यावरून ती गुराखी मुलं जात असत. योगायोग त्याचवेळी ती गुराखी मुलं जंगलातून परत येत होती. साधू महाराज ध्यानस्थ बसण्यासाठी एक शांत जागा शोधत होते. त्या ठिकाणी बसून त्यांना देवाचं नामस्मरण करायचं होतं. त्याचवेळी त्या साधू महाराजांची नजर त्याला झाडावर पडली, जिथे तो काळा सर्प राहत होता. साधू महाराजांनी त्या जागा शोधत होते. त्या ठिकाणी बसून त्यांना देवाचं नामस्मरण करायचं होतं. त्याचवेळी त्या साधू महाराजांची नजर त्याला झाडावर पडली, जिथे तो काळा सर्प राहत होता. साधू महाराजांनी त्या तेव्हा एक मुलगा म्हणाला, शेताचा मालक काही बोलणार नाही, पण तुम्ही त्या ठिकाणी जाऊ नका. तिथे एक विषारी सर्प राहतो. तो अत्यंत रागीट आहे. जर तुम्ही तिथे गेलात तर तो तुम्हाला चावू शकतो. तेव्हा साधू महाराज म्हणाले, बरं, काही हरकत नाही, मी तिथे जाऊन ध्यान करेन. असं म्हणून साधू महाराज त्या झाडाच्या दिशेने निघाले. त्यांच्या मधला एक मुलगा म्हणाला, चला चला, आता हे बाबा वाचणार नाहीत. असं म्हणून सगळी मुलं आपापल्या घरी निघून गेली. इकडे साधू महाराज त्या सर्पाच्या बिळाजवळ पोहोचलेच होते की तेवढ्यात तो सर्प खूप चपळतेने बाहेर आला. आपला फणा काढून फुसफुसू लागला. साधू महाराजांनी पटकन काहीतरी मंत्र म्हटला आणि पुढच्या क्षणी तो विषारी सर्प आपलं डोकं खाली करू लागला. तो अर्धबेशुद्ध होऊन जमिनीवर पडला. साधू महात्मा सर्पाला म्हणाले, हे बघ, मी देवाच स्मरण करणार आहे, तू माझ्या तपस्यामध्ये विघ्न आणू नकोस. असं म्हणून साधू महाराज आपल्या तपस्येमध्ये लीन झाले आणि सर्प तिथेच होऊन राहिला. हळूहळू मंत्र उच्चार करत साधू महात्म्यांनी आपले डोळे बंद केले. त्यांचा जगाशी संपर्क तुटला आणि सरळ ते देवाशी एकरूप झाले होते. कितीतरी तासानंतर जेव्हा साधू महाराजांनी आपले डोळे उघडले तेव्हा त्यांनी पाहिलं की तो विषारी सर्प तिथेच जमिनीवर अर्धबेशुद्ध अवस्थेत पडला होता. साधू महाराज हसून त्या सर्पाला म्हणाले, तू अजून इथेच आहेस? तेव्हा तो सर्प म्हणाला, हो. डोळे उघडले तेव्हा त्यांनी पाहिलं की तो विषारी सर्प तिथेच जमिनीवर अर्धबेशुद्ध अवस्थेत पडला होता.
साधू महाराज हसून त्या सर्पाला म्हणाले, तू अजून इथेच आहेस? तेव्हा तो सर्प म्हणाला, हो म्हणाला, महाराज मला स्वतःला बदलायचे आहे, पण मी काय करू, मला सवय लागली आहे. तेव्हा साधू महाराज म्हणाले, मी तुला एक मंत्र देतो, त्यामुळे तुझ्या स्वभावामध्ये बदल होईल. सर्प म्हणाला, ठीक आहे महाराज. साधू महाराजांनी त्या सर्पाला एक मंत्र शिकवला आणि म्हणाले, मी एका वर्षानंतर परत येईल, या मंत्राचा जप करणे बंद करू नकोस. असं म्हणून साधू महाराज परत निघून गेले. जेव्हा ते परत जात होते तेव्हा रस्त्यात त्यांना गुराखी मुलं भेटली. साधू महाराजांना जिवंत पाहून मुलांनी आश्चर्यचकित होऊन विचारलं, महाराज, त्या काळा सर्पाने तुम्हाला काहीच केलं नाही का? गुराखी मुलं आश्चर्यचकित होऊन साधू महाराजांकडे पाहत होती. तेव्हा साधू महाराज म्हणाले, नाही, त्याने मला काहीच केलं नाही आणि आता तो एक चांगला सर्प बनला आहे. आता तो कुणाला काहीच करणार नाही. असं बोलून महात्मा पुढे निघून गेले. त्यांचे हे बोलणे ऐकून सगळे मुलं चकित झाली. त्यांचा विश्वास बसत नव्हता की साधू महाराज जे काही बोलत आहेत ते खरं आहे का? पण साधू महाराजांना जिवंत पाहून त्यांना विश्वास ठेवावाच लागला. मग ही गोष्ट लवकरच गावात पसरली की झाडाखालील तो काळा सर्प नम्र स्वभावाचा झाला आहे. एके दिवशी एक गुराखी मुलगा चुकून त्या काळ्या सर्पाच्या बिळाजवळ गेला. तो त्या सर्पाच्या एवढ्या जवळ गेला की तो सर्प केव्हाही त्याला चावला असता आणि त्याचा मृत्यू झाला असता. पण सर्पाने त्या मुलाला काहीही केलं नाही. तो परत त्याच्या बिळाजवळ निघून गेला. हे सगळं आपल्या डोळ्यांनी पाहिल्यावर लोकांनी विश्वास ठेवला. जसे जसे दिवस जाऊ लागले तसे गावातल्या लोकांनी पाहिलं की सर्पाचा स्वभाव खूप नम्र झाला आहे. आता तो कोणाला चावत नाही. सर्प पण आरामात आपलं जीवन जगत होता. आता तो गवत, फूल, फळ खाऊन आपलं पोट भरत होता. आता त्याने प्राण्यांचे भक्षण करणं पूर्णपणे सोडून दिलं होतं. पण जसा जसा तो सर्प नम्र स्वभावाचा झाला त्याच्या अडचणी वाढू लागल्या. आता जेव्हा पण ती गुराखी मुलं त्या झाडाजवळून जात तेव्हा त्या विषारी सर्पाला दगड मारल्याशिवाय राहत नव्हते. पण तो सर्प याकडे तो सर्प नम्र स्वभावाचा झाला, त्याच्या अडचणी वाढू लागल्या. आता जेव्हा पण ती गुराखी मुलं त्या झाडाजवळून जात तेव्हा त्या विषारी सर्पाला दगड मारल्याशिवाय राहत नव्हते. पण तो सर्प याकडे सहनशील झालं होतं की तो कुणालाच काहीच करत नव्हता आणि नाही कधी क्रोध करत होता.
पण मनुष्य ज्या पण गोष्टीला घाबरतो त्याचं नाव सुद्धा घेणं पसंत करत नाही आणि ज्या गोष्टीला घाबरत नाही त्याचं जगणं तो मुश्किल करून सोडतो. मनुष्य आपल्यापेक्षा बलवान व्यक्तीसमोर गुडघे टेकतो, पण जर त्याच्यासमोर एखादा चांगला आणि प्रेमळ स्वभावाचा कोण असेल तर तो त्याच्यावरती अन्याय करत राहतो. जर एखाद्या व्यक्तीला स्वतःला बदलायचं असेल तर तो त्याला बदलू देत नाही. तो त्याला एवढा विवश करतो की तो आपल्या पूर्वस्थितीमध्ये येतो. पण जो मनुष्य स्वभावाने आणि निश्चयाने दृढ असतात ते मरेपर्यंत आपल्या निर्णयावरती ठाम असतात. त्यांच्यावर कुणाचा परिणाम होत नाही. त्या सर्पाला ही साधूच्या मंत्राने दृढ बनवलं होतं. एके दिवशी संध्याकाळच्या वेळी गुराखी मुलं जंगलातून परत येत होती. त्यावेळी त्यांची नजर त्या काळ्या सर्पावरती पडली. त्या मुलांनी त्या सर्पाला दगड मारण्यास सुरुवात केली. सर्प मार खात होता, पण त्याने काहीच केले नाही. तेव्हा एका मुलाने विचार केला की हा सर्प आता काहीच करणार नाही. तेव्हा त्याने त्याचं शेपूट पकडलं आणि त्याला हवेमध्ये गोल गोल फिरवू लागला. दुसरा मुलगा ते पाहून मोठमोठ्याने हसू लागला. काही वेळ त्याने त्या सर्पाला हवेत फिरवल्यानंतर त्या मुलाने त्या सर्पाचे शेपूट सोडून दिलं आणि सर्प हवेमधून लांब एका दगडावर जाऊन पडला. त्यामुळे तो अर्धमेला झाला. गुराखी मुलं हसत तिथून निघून गेली. काही वेळाने सर्पाला शुद्ध आली. तो सरपटत सरपटत आपल्या बिळामध्ये गेला आणि त्यानंतर कोणीच त्या सापाला बिळामध्ये येता जाताना पाहिलं नाही. एका वर्षानंतर जेव्हा साधू महाराज आले, साधू महाराज विषारी सर्पाच्या बिळाजवळ गेले आणि त्याला आवाज देऊ लागले, मी आलो आहे. साधू महाराजांनी कितीतरी वेळ आवाज दिला, तरीही तो सर्प बाहेर आला नाही. तेव्हा साधू महात्म्यांनी आपल्या तपोबलावर सर्पाची परिस्थिती जाणून घेतली आणि ते पाहून ते उदास झाले की विषारी सर्प त्याच्या बिळामध्ये मृतावस्थेत पडलेला आहे. साधू महाराजांनी परत एकदा आपल्या तपोबलावरती त्याच्या मृत्यूचं कारण माहीत करून घेण्याचा प्रयत्न केला. कारण माहीत होताच ते रडू लागले. ते विचार करू लागले की आजपर्यंत मी कोणताच पाप केलं नाही, पण आज माझ्याकडून हे कसलं पास झालं. मी स्वतःही सांगू शकत नाही की हे पाप आहे की पुण्य. मनुष्य जे काही करतो त्याला अवश्य माहीत असतं की तो पाप करत आहे की पुण्य. पण कधी कधी नकळत त्याच्या हातून असं काही कर्म होतं की त्याला स्वतःलाही माहीत नसतं की अमुक कार्य त्याच्यासाठी पुण्य आहे की पाप आहे. म्हणूनच असं कोणतंही कार्य करू नये ज्यामुळे त्याला खूप त्रास भोगावा लागू शकतो. सर्पाने आपला स्वभाव बदलला, आपला स्वभाव बदलला, त्यामुळे त्याला त्याचे प्राण गमवावे लागले. खूप चांगले बनून तुम्ही या जगामध्ये राहू शकत नाही, कारण तुम्ही जर का खूप चांगले बनलात तर लोक तुम्हाला त्रास देण्यासाठी तयार असतात.
म्हणून जशास तसे राहण्यास माणसाने शिकले पाहिजे.